आपण सगळ्यांनी माझ्यावर कायम विश्वास ठेवला आणि प्रेम केले, पण सध्या अचानक माझ्या प्रकृतीत काही गंभीर स्वरूपाचे बिघाड झाल्याचे समोर आलेले. उपचार सुरू आहेत, मी यातून लवकरच बाहेर पडेन. वैद्यकीय सल्ल्यानुसार मला बाहेर जाणं व गर्दीत मिसळणं यावर निर्बंध घालण्यात आलेले आहेत. त्यास नाईलाज आहे. मला खात्री आहे मी ठणठणीत बरा होऊन साधारण नवीन वर्षात आपल्या सर्वांच्या भेटीस येईल. आपले प्रेम आणि आशीर्वाद असेच राहू द्या, असं आव्हान करणारं पत्र शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी काल सोशल मीडियावरती शेअर केलं आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. एकीकडे मतदार याद्यांमधील घोळ आणि कथित मतचोरी विरोधात शिवसेना ठाकरे गट, मनसे आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी शनिवारी आयोजित केलेल्या सत्याच्या मोर्चाची चर्चा सुरू असतानाच संजय राऊत यांनी केलेल्या एका ट्विटमुळे शिवसैनिक चिंतेत पडले. तर राऊतांना नेमकं काय झालंय याबाबत त्यांचे विरोधकही कानोसा घेऊ लागले. राज्यातील विविध नेत्यांपासून थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींपर्यंत अनेकांनी राऊतांच्या प्रकृतीबाबत चिंता व्यक्त केल्यानं काहीतरी गंभीर बाब असल्याचा संशय येत आहे. त्या पार्श्वभूमीवर संजय राऊत यांचं आजारपण नेमकं काय आहे, ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्यासारखा नेता सार्वजनिक जीवनातून बाजूला झाल्यानं त्याचे राजकीय घडामोडींवर काय परिणाम होऊ शकतात, संजय राऊतांच्या अनुपस्थितीचा शिवसेना ठाकरे गटाला फटका बसू शकतो का आणि भाजपा व शिंदे गटाला दिलासा मिळू शकतो का, याचाच घेतलेला सविस्तर आढावा. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. संजय राऊत सामनाचे कार्यकारी संपादक आणि शिवसेना ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार. टोकदार लेखनशैली आणि आक्रमक वक्तृत्व शैली ही हाडाचे पत्रकार असलेल्या राऊतांची खास वैशिष्ट्य. बाळासाहेब ठाकरेंच्या छायछात्रेत घडलेल्या राऊतांच्या लेखणीनं आणि वक्तृत्वानं आतापर्यंत भल्या भल्यांना घायाळ केलेलं आहे. कडवट शिवसैनिक आणि ठाकरेंचे निष्ठावंत असलेल्या संजय राऊत यांनी प्रवक्ते म्हणून शिवसेनेची आणि पक्षाच्या प्रमुखांची भूमिका स्पष्टपणे मांडण्याचं काम आतापर्यंत चोखपणे पार पाडलेलं आहे. ज्या गोष्टी बोलणं पक्षप्रमुख असलेल्या Uddhav Thackeray यांना अडचणीचं ठरतं, अशा गोष्टी संजय राऊत आपल्या मुखातून बोलून जातात असं महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात बोललं जातं. त्या माध्यमातून राऊतांनी पक्षासाठी अनेक गोष्टी मार्गी लावलेल्या आहेत. त्यामुळे Uddhav Thackeray आणि शिवसेना ठाकरे गटासाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकाच्या तोंडावर संजय राऊत यांच्या बाजूला होण्यानं ठाकरे गटाचं निश्चितपणे नुकसान होणार आहे. संजय राऊत हे शिवसेना ठाकरे गट आणि Uddhav Thackeray यांच्यासाठी किती उपयुक्त आहेत हे मागच्या सहा सात वर्षांमधील घटनाक्रम पाहिल्यावर आपल्या सहज लक्षात येईल. साधारणतः दोन हजार चौदा नंतर शिवसेना आणि भाजपामधील संबंध कमालीचे बिघडत गेले. तेव्हा शिवसेना युतीत असल्यानं Uddhav Thackeray भाजपावर थेट टीका करणं बहुतांशी टाळायचे. तेव्हा संजय राऊत मात्र भाजपाच्या स्थानिक नेतृत्वापासून ते केंद्रातील सत्ताधाऱ्यांपर्यंत सर्वांवर बेछूट टीका करायचे. त्यामुळं भाजपाच्या बऱ्याचशा नेत्यांच्या रोषाचा सामना राऊतांना करावा लागत असेल. दरम्यान संजय राऊत यांनी त्यांच्या कुशल वाकचातुर्याचा प्रत्यय दिला होता तो दोन हजार एकोणीस साली झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर. विधानसभेचे निकाल जाहीर झाले तेव्हा भाजपाला अपेक्षित जागा न मिळाल्यानं सत्तेच्या चाव्या शिवसेनेच्या हाती लागल्या आणि Uddhav Thackeray यांनी मुख्यमंत्रीपदावर दावा ठोकत आपल्याकडे सर्व पर्याय खुले असल्याचे जाहीर केले.
Uddhav Thackeray यांच्या वक्तव्यानंतर शिवसेनेकडून संजय राऊत यांनी मोर्चा सांभाळला. तेव्हा संजय राऊत सकाळीच माध्यमांसमोर येऊन शिवसेनेची भूमिका मांडू लागले. त्यांच्या विधानांमुळे तेव्हा केंद्रातील सत्ताधारी असलेल्या भाजपाची कोंडी होऊ लागली, तर शिवसेनेच्या मुख्यमंत्रीपदावरील दावा अधिकाधिक प्रबळ होत गेला. त्यातूनच शिवसेना आणि भाजपामधील अनेक वर्षापासूनची युती मोडली आणि शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस अशी नवी महाविकास आघाडी आकारास येऊ लागली. खरं तर तेव्हा प्रखर हिंदुत्ववादी असलेल्या शिवसेनेला काँग्रेस पाठिंबा देईल की नाही अशी शंका होती. मात्र तेव्हा शरद पवार यांच्याशी असलेल्या जवळीकीचा पुरेपूर फायदा घेत संजय राऊत यांनी काही दिवसांपूर्वीपर्यंत राजकीय जाणकारांना अशक्य कोटीतील वाटणारी परस्पर विरोधी विचारधारा असलेल्या पक्षांची महाविकास आघाडी आकारास आणली. एवढंच नाही तर या महाविकास आघाडीचे नेते म्हणून Uddhav Thackeray यांना मुख्यमंत्रीपदी बसवण्यात मोलाची भूमिकाही बजावली. त्यानंतर संजय राऊत दररोज सकाळी माध्यमांसमोर येऊन या महाविकास आघाडी सरकारची बाजू मांडू लागले. तसेच सत्ता गेल्यानं खवळलेल्या भाजपाच्या नेत्यांचे हल्ले ते आपल्या आक्रमक वक्तृत्वाद्वारे परतून लावू लागले. दरम्यान eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत बंड होऊन पक्षाचे दोन तुकडे झाले. मात्र संजय राऊत यांनी ठाकरेंची साथ सोडली नाही. निवडणूक आयोगानं शिवसेना हे नाव आणि चिन्ह eknath shinde यांना दिलं. मात्र खरी शिवसेना ही ठाकरेंचीच ही भूमिका संजय राऊत यांनी आक्रमकपणे माध्यमांसमोर आणि जनतेसमोर मांडली. या दरम्यान त्यांना पत्राच्या घोटाळा प्रकरणात काही काळ तुरुंगातही जावं लागलं. मात्र तरीही त्यांनी आपली भूमिका बदलली नाही. एवढंच नाही तर संजय राऊत यांनी राज्यसभा खासदार म्हणून बरीच वर्ष शिवसेनेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. या दरम्यान दिल्लीत त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली असून दिल्लीच्या राजकारणात त्यांनी ठाकरेंची भूमिका आक्रमकपणे मांडण्याचं काम केलेलं आहे. एवढंच नाही तर दिल्लीतील प्रदीर्घ वास्तव्यातून अनेक राष्ट्रीय नेत्यांशी निर्माण झालेल्या वैयक्तिक संबंधाच्या जोरावर ठाकरे गट आणि उद्धव ठाकरेंबाबत सकारात्मक मत निर्माण करण्यातही राऊत यशस्वी झालेले आहेत. त्या जोरावर दोन हजार चोवीस साली झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांवेळी संजय राऊत यांनी महाविकास आघाडीतील निर्माण झालेल्या जागा वाटपाच्या तिढ्यावेळी ठाकरे गटाला झुकतं माप मिळवून दिलं होतं. आताही महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीतील नेत्यांमध्ये आणि घटक पक्षांमध्ये मतमतांतरे दिसत असताना संजय राऊत यांची भूमिका महत्त्वाची ठरली असती. त्यात मुंबई महानगरपालिकेमध्ये स्वतंत्र लढण्याची भाषा काँग्रेसचे नेते करत असताना संजय राऊत हे राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आदी नेत्यांची असलेल्या चांगल्या संबंधाच्या जोरावर सकारात्मक तोडगा काढू शकले असते. मात्र अचानक प्रकृती बिघडल्यानं त्यांना सक्रिय सार्वजनिक जीवनापासून दूर जावं लागल्यानं त्याचा फटका मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या जागा वाटपावेळी ठाकरे गटाला बसू शकतो. याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवेळी संजय राऊत यांचं प्रभावी वक्तृत्वाची उणीव शिवसेना ठाकरे गटाला आपली बाजू मांडताना भासणार आहे. त्याशिवाय प्रचार सभांवेळी संजय राऊत यांची अनुपस्थिती ठाकरे गटाला जाणवू शकते. मात्र दुसरीकडे संजय राऊत सक्रिय राजकारणापासून किमान दोन महिने दूर राहणार असल्यानं भाजपा आणि शिवसेना शिंदे गटानं नक्कीच सुटकेचा निश्वास सोडला असेल. संजय राऊत यांच्या एवढ्या आक्रमक आणि प्रभावी भाषेत भाजपा आणि शिवसेना शिंदे गटावर टीका करणारा एकही वक्ता सद्यस्थितीत ठाकरे गटाकडे नाहीये. त्यामुळं प्रचाराची रणधुमाळी रंगात आल्यावर भाजपा आणि शिंदे गटाकडून होणाऱ्या हल्ल्यांना तेवढ्याच ताकदीनं प्रत्युत्तर देताना ठाकरे गटाची कसोटी लागणार आहे. तर भाजपा आणि शिंदे गटातील नेत्यांना ठाकरे गटावर आक्रमक हल्ले करणं तुलनेनं सोपं होणार आहे. दरम्यान स्वतः संजय राऊत यांनी आपल्या प्रकृतीत गंभीर बिघाड झाला असल्याचं सांगितलं असलं तरी त्यांना नेमका काय आजार झालेला आहे याची माहिती समोर आलेली नाहीये. याआधी संजय राऊत यांच्यावर अँजिओप्लास्टी झालेली होती. तसेच काही काळापूर्वी त्यांना उपचारांसाठी रुग्णालयात दाखलही करण्यात आलेलं होतं. त्यामुळं याच संदर्भातील काहीतरी आजारपणामुळे डॉक्टरांनी संजय राऊत यांना दोन महिने विश्रांती घेण्याचा सल्ला दिला असावा असा अंदाज आहे. आता त्यांच्या आजाराबाबत त्यांच्या विरोधकांकडून वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जात आहेत. कुणी राज ठाकरे आणि Uddhav Thackeray एकत्र आल्यानं त्यांना बाजूला करण्यात आल्याचंही सांगत आहेत. मात्र याबाबतचं नेमकं सत्य समोर आलेलं नाहीये. त्यामुळे स्वतः संजय राऊत किंवा त्यांचे निकटवर्तीय माहिती देत नाहीत तोपर्यंत त्यांच्या आजाराचं नेमकं कारण समोर येणार नाही. आता संजय राऊत यांनी आजारपणामुळे दोन महिने सार्वजनिक जीवनापासून दूर राहण्याचा निर्णय घेतल्यानं त्याचा ठाकरे गटाला नेमका कसा फटका बसू शकतो याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटद्वारे कळवा. तसंच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.